आज सकाळी घाई गडबडीत डबाच विसरले. दुपारी येताना भूक तर लागलीच होती, पण एवढा पाऊस, तापाची कणकणीही होती. मग घरी आल्यावर ऐनवेळेस काय पटकन होईल. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय चमचमीत आणि चटपटीत अशी टोमॅटोची चटणी. बनवायला सोपी, खायला टेस्टी आणि भाकरीसोबत तर खूपच मस्त लागते. चला तर सुरुवात करूया. तर इथे मी तीन मध्यम ते मोठे आकाराचे टोमॅटो घेतले आहेत. टोमॅटो धुवून घेतलेत, पुसून घेतलेत. आता टोमॅटो आपण चिरून घेऊयात. देठाचा भाग चिरून काढून घेतल्यानंतर इथे मी अशा लांब फोडी करून घेणार आहे. अर्ध्या भागातून अजून असा अर्धा भाग करून म्हणजे लांब अशा चिरा करून घेणार आहे. तुम्ही हवं तर असा अर्धा भागही ठेवू शकता. तर या पद्धतीने मी अर्ध्या भागातील दोन चिऱ्या केल्या, म्हणजे एका टोमॅटोच्या चार फोडी करून घेतल्या. आणि या पद्धतीने असे टोमॅटो चिरल्यानंतर आता टोमॅटो आपण तव्यावर भाजून घेऊयात. तर गॅसवर तवा ठेवून घेतला, यात पोहे खाण्याचे एक चमचा एवढे तेल घालूयात. एक ते दीड चमचा तेल घातल्यानंतर थोडंसं असं तव्याला पसरवून घेऊयात आणि आता यावर ठेवूयात टोमॅटोच्या फोडी. वजनी म्हणाल तर एक दीडशे ग्रॅम एवढे हे टोमॅटो आहेत. तर सुरुवातीला या पद्धतीने असे मी या टोमॅटोच्या फोडी ठेवून घेतल्या आणि दहा ते बारा लसण पाकळ्या तव्यावरच अशा भाजायला ठेवल्या तेलात. यावर आता थोडंसं मीठ घालूया आणि झाकण ठेवून एक ते दोन मिनिटाची वाफ देऊयात. आता सुरुवातीला एक ते दोन मिनिटानंतर झाकण काढून घेतले. आता टोमॅटोच्या फोडी आपण उलट करूयात. तर या पद्धतीने अशा टोमॅटोच्या फोडी उलट करून घेऊयात. गॅस मी मंद आचेवरच ठेवला आहे आणि मंद आचेवर ठेवून टोमॅटोला वाफ देऊन घेऊयात. अजून झाकण ठेवून उलट बाजूनेही आपण टोमॅटोला वाफ देऊन घेतली एखाद मिनिटासाठी. तर दोघंही बाजूने मस्त असे टोमॅटो होऊ द्यायची, म्हणजे वरची साल पटकन निघते. तर आता अजून एखाद मिनिटानंतर टोमॅटोची वरची साल मऊ झाली काढून घेऊयात. तर हे पहा, या पद्धतीने अशी टोमॅटोची साल काढून घेऊयात. तर सर्व साल पटकन निघते. तर या पद्धतीने सर्व टोमॅटोची साल काढून घेतली.
त्यानंतर आता लसण पाकळ्या आणि टोमॅटो आपण एका ताटात काढून घेऊयात. सर्व साल काढून घेतल्यानंतर आता एका प्लेटमध्ये मी या टोमॅटोच्या फोडी काढून घेते आणि प्लेटमध्येच या टोमॅटोच्या फोडी अशा ठेचून घेऊयात किंवा तुम्ही खलबत्त्यातही ठेचू शकता, पण काही आवश्यकता नाही, या अगदी मऊ झालेल्या असतात. आपण मॅशरनेही मॅश करू शकतो. तर हे पहा, असं सर्व लसण आणि टोमॅटो मी ठेचून घेतलं. त्यानंतर आता यात घालूया दोन कापलेल्या हिरव्या मिरच्या, बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची घातली दोन. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक असा चिरलेला, सोबतच मुठभर चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि आता या कटल्यामध्ये फोडणी पात्रात तेल घालूयात. पोहे खाण्याचे चार ते पाच चमचा एवढे तेल गरम करून घेतले. तेल चांगले गरम झाले की अगदी पाव चमचा एवढी मोहरी, अर्धा चमचा जिरे, मस्त असे फुटले जिरे मोहरी की थोडंसं हिंग घातलं. त्यानंतर आता गॅस बंद केला, कढीपत्त्याची पानं घातली आणि यात आता अर्धा चमचा एवढे लाल तिखट, मिरची पावडर, पाव चमचा हळद. तुम्ही यात धनेजिरे पूडही घालू शकता. मीही अर्धा ते पाव चमचा एवढी धनेजिरे पूड घातली किंवा आमचूर पावडरही फोडणीमध्ये घालू शकता किंवा एखाद लाल सुकी मिरची. आता हा गरम गरम तडका आपण या चटणीवर घालूयात. गॅस बंद करून मगच मिरची पावडर घालायचे किंवा थोडंसं तेल थंड होऊ द्यायचे. सर्व फोडणी मस्त या टोमॅटोच्या चटणीमध्ये मिक्स करून घेतली. आता वरून चवीनुसार मीठ घालूयात आणि एकदा हे सर्व मिसळून घेऊयात. मस्त असे टोमॅटोची चटणी तयार करून घेतली आणि इथे एक तव्यावर बाजरीची भाकरी बनवून घेतली. भाकरी थापून झाल्यानंतर मध्यम आचेवर तवा गरम झाला की भाकर टाकायची. पाणी लावून घेतल्यानंतर अशी उलट करून घेतली. दोघंही बाजूने मस्त खरपूस भाकरी भाजायची. तर हे पहा, जिथे राहिले तिथे अशी दाबून मस्त चारही बाजूने भाकरी भाजून घ्यायची आणि उलट करायची. गॅस मोठ्या आचेवर करून टम्म अशी बाजरीची भाकरी फुगते. तर हे पहा, किती मस्त असा पापड आला आहे. आता भाकरी काढून घेऊयात. तयार आहे आपली मस्त अशी टोमॅटोची चटणी, चटपटीत अशी. आवडीप्रमाणे यात थोडासा लिंबाचा रस आणि गूळही घालू शकता. मी ही चटणी अशीच ठेवली, लिंबाचा रस न घालता. थोडीशी तापाची कणकणी आहे म्हणून लिंबाचा रस नाही घातला, तुम्ही घालू शकता. भाकरीसोबतही छान लागते, चपातीसोबत कशासोबतही खाऊ शकता. चटपटीत अशी टोमॅटोची चटणी तयार होते. बाजरी आणि ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा नाचणीच्या भाकरीसोबतही मस्तच लागते. अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार होते. ऐनवेळेस भूक लागल्यावर आपण मस्त अशी गरमागरम टोमॅटो चटणी बनवू शकतो. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.